बातमी बुलढाण्याची आहे. बुलढाण्यात शिक्षणाचा बट्ट्याबोळ झाल्याचं दिसतंय, कारण शिक्षकांऐवजी मजूर महिलांच्या हाती या विद्यार्थ्यांचं भवितव्य जे आहे ते सोपवण्यात आल्याचं दिसतंय. या महिलांना अक्षरशः 200 रुपये रोजानं मजूर ज्या महिला कामाला होत्या शेलूदच्या जिल्हा परिषद शाळेत हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. बालसंगोपनाच्या नावाखाली 2 शिक्षिका या वर्षभरापासून रजेवर होत्या. दीर्घ रजेवर असताना शिक्षण मंत्री काय कारवाई करणार आता याच्याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय.
की विद्यार्थ्यांचं शैक्षणिक हित लक्षात घेता त्यांचं नुकसान होऊ नये आणि म्हणून दीर्घ रजेवर ह्या असल्यामुळे आम्ही आमच्या व्यवस्थापन समितीच्या म्हणजे मान्यतेने विना मोबदला, विना आर्थिक मोबदला या 2 स्वयंसेविका इथे तात्पुरत्या स्वरूपात शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून त्यांना आम्ही शिकवण्याची परवानगी दिलेली आहे.
त्यांना काय वेतन दिलं जातं?
सर, त्यांना शालेय प्रशासनाकडून कुठलंही वेतन दिलं जात नाही.
त्या कमीत कमी एकच महिना फक्त त्यांनी इथं हाजरी दिली आणि त्याच्यानंतर जायले तर पुन्हा पता नाही त्यांचा, काहीच पता नाही.
कोणाच्या भरोश्यावर एवढं करून राहिले?
नंतर आमच्या हळूहळू लक्षात आलं, कोणी म्हणे डिलिव्हरीला गेल्या, कोणी म्हणे कुठे गेल्या. त्याच्या बाद आम्हाला माहिती असं पडलं की ह्या लातूरला आहे त्यांच्या लेकराजवळ.
अच्छा.
शिक्षणाधिकाऱ्याला फोन केला तर तो म्हणतो की बा तुम्हाला काय करायचं ते करून घ्या तुम्ही. आत्ताची बोलणे त्यांना सर आपण आलो होतो तर म्हणून तुम्हाला काय करायचं ते करून घ्या म्हणे बा, त्यांनी आमच्याकडं हे दिले.
माझं घर म्हणजे खूप छान असते. गायचा गोठा आहे, झालं तर आम्हाला राहायची सोय आहे, डबल डेकर कॉट आहे, लॉकर आहे त्याला. आम्हाला बनवता बी येतं खूप काय काय, जसं होमाच्या गौरा. आणि इथं खूप चांगलं जेवायला भेटतं, घरच्याहून बी चांगलं. घरी काय नुसतं भाकर आणि भाजी, भाजी बी नुसतं वरण असतं पाण्याचे नुसतं. इथं आल्यास आम्हाला एवढं खूप चांगलं वाटलं की घरच्याहून जास्तीच आवडतं आम्हाला.
सध्या जे प्रचलित शिक्षण दिलं जातं ह्याच्यामुळे येणाऱ्या काळात बेकारी वाढणार आहे आणि हे सातत्यानं आपल्याला दिसत आहे आजच्या तारखेमध्ये. म्हणून आम्ही या ठिकाणी सुरुवातीपासूनच ही निराधार, वंचित, एकल पालक अशी मुलं आहेत, 18व्या वयापर्यंत ही मुलं स्वावलंबी झाली पाहिजेत हा आमचा दृष्टिकोन आहे. भटक्या विमुक्तातली मुलं आहेत तर ह्या काटक मुलं असल्यामुळं आम्ही खेळाच्या दृष्टीनं ऑलिम्पिकच्या मैदानापर्यंत ही मुलं घेऊन जाण्यासाठी सुद्धा आम्ही आतापासून प्रयत्नरत आहोत.